श्री स्वामी समर्थ. तुम्ही स्वामींची सेवा, उपासना, जप, काही ना काही साधना करता, तुमच्यावर स्वामींची कृपा झाली हे कसे ओळखावे? काही अनुभव येतात, मग ते कोणते तर पाहूया. तर स्वामी कृपा कशी होते? तर अनेक जण न चुकता स्वामींची सेवा, नामस्मरण, पठन, जप, पारायणे करतात. आपल्या सेवेने स्वामी प्रसन्न व्हावे, सदैव ते आपल्या पाठीशी असावे, आपली संकटे दूर व्हावी, इच्छा पूर्ण व्हावी असे प्रत्येकाला वाटते. त्यातूनच स्वामी सेवा केली जाते. मग आपली स्वामी सेवा स्वामींच्या चरणी रुजू झाली, स्वामींची कृपा आपल्यावर झाली हे कसे ओळखायचे हा प्रश्न अनेकांना पडतो. तर ते कसे ओळखावे? तर मुळात तुम्हाला स्वामी सेवा करावीशी वाटली किंवा तो विचार तुमच्या मनात आला याचाच अर्थ तुम्ही स्वामींच्या छायेखाली सानिध्यात आहात, तुमच्यावर स्वामी कृपा आहे आणि झाली आहे. आपलं पूर्व सुकृत बळकट असावं लागतं, तेव्हाच आपल्याला सेवा करू वाटते, तेव्हाच आपण स्वामी सेवेत येतो. जेव्हा स्वामी सेवा करू वाटतं, मनात येतं, तेव्हा तुमच्या आणि स्वामींच्या भेटीत खूप अंतर राहत नाही. स्वामी सेवा करताना प्रथम अंतर्मुख झालं पाहिजे. ते आपल्यासाठी खूप करत आहेत, पण मी किंवा आपण त्यांच्यासाठी काय करतोय हे महत्त्वाचं. तर तुम्ही स्वामी सेवेत असाल, तुम्ही स्वामी भक्त असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. तसेच तुमचे अनुभव लिहायलाही विसरू नका. स्वामी कोणाची ओंजळ रिकामी ठेवत नाहीत, प्रत्येकाला भरभरून सुख समृद्धी ओंजळीत घालत असतात. फक्त त्यासाठी आपण पात्र व्हायला हवं. अनेकांना स्वामींच्या अस्तित्वाचा, त्यांच्या सानिध्याचा अनुभव अनेक गोष्टींमधून येत असतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. तर कोणते अनुभव स्वामी कृपा झाल्यानंतर येतात, कोणत्या गोष्टी आपल्याला प्रकर्षाने जाणवतात? त्यातली प्रथम म्हणजे नामस्मरण सुरू झाले की स्वतःतले दोष आपल्या स्वतःलाच दिसायला लागतात. आपण काही चुकत असेल, आपलं कुठे चुकतंय हे आपण आपलं आपल्याला जाणवतं, कोणी सांगायची गरज भासत नाही. असं अंतर्बाह्य परिवर्तन स्वामी माऊलीमुळे होते. तसेच आपल्यातील अहंकार लोप पावू लागला, देण्याची वृत्ती वाढली, घेणं मागणं आपोआप कमी झालं. तुमच्या चुका अपराध तुम्हालाच जाणवतात, तुमच्या वागण्यात, बोलण्यात, विचारात बदल होतो तेव्हा स्वामी कृपा नक्की होते. स्वामी तुम्हाला घडवत असतात, तुमच्यात बदल घडवत असतात. दुसरं म्हणजे दुसऱ्याला मदत करण्याची निस्वार्थीपणे वृत्ती होणं, दुसऱ्यासाठी काहीतरी करू वाटणे, तसेच त्याला काहीतरी देऊन करून मला काहीतरी मिळेल ही भावना नसणं म्हणजे निस्वार्थीपणे दुसऱ्यासाठी करणं ही स्वा- तसेच काहीतरी करू वाटणे, तसेच दुसऱ्याला काहीतरी देऊन मला काहीतरी मिळेल ही भावना नसणे म्हणजे स्वामी कृपा. तुमची सेवा स्वामींच्या चरणी रुजू होत आहे. स्वामीचरणी कोणाला दुखवू नये, कोणाबद्दल काही वाईट विचार करू नये, तसेच करते करविते तेच आहे. दृढ निश्चयी व्हा. हाच तो क्षण आहे, हेच ते गुरु. आनंदाला स्वामी सेवेने बहर येईल, आशेला नवीन पालवी फुटेल. शेवटी तुम्ही भरपूर साधना करताय, उपासना करताय, स्वामी सेवा करताय, पण अजूनही तुमच्या मनात दुसऱ्यांबद्दल मत्सर, तिरस्कार, ईर्षा, दुसऱ्याला कमी लेखणं असेल तर तुम्ही स्वामी सेवेला पात्र आहात का हा विचार करा. स्वामी स्वामी सेवेचा पहिला अनुभव म्हणजे पहिलं तुमचं मन निर्मळ होतं, राग द्वेष नाहीसा होतो, राग मनात राहत नाही कोणाबद्दलही, सर्वांबद्दल प्रेम करुणा वाटते. जेव्हा हे बदल होतात तेव्हापासून होते स्वामी सेवेतील दिव्य अनुभव आणि त्यांची प्रचिती आणि स्वामी कृपेचे वेगवेगळे अनुभव. तर तुम्हालाही वेगवेगळे स्वामी सेवेचे, स्वामी कृपेचे किंवा स्वामींच्या अस्तित्वाचे अनुभव आले असतील, त्यांच्या पाठीशी आपल्या असण्याचे अनुभव आले असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी समर्थ.